तटबंदी आणि बुरुज बरोबर केलेले आहेत आपण. आता तुम्हाला तुमच्या किल्ल्याचा अंदाज घ्यायचा आहे की तुम्ही किती जागा घेतलेली आहे साईडला, त्या हिशोबाने तुम्हाला तटबंदी वगैरे करायची. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. या जागेवरून तुम्हाला समजलं असेल की मी कुठे आहे. ही आपली किल्ल्याची जागा आहे. दरवर्षी इथे आपण किल्ला बनवतो, पण यावर्षी किल्ला आपण इथे नाही बनवणार आहे. खरं तर पाऊस थांबला होता आणि किल्ला इथे बनवायला हरकत नाही आहे, बट यावेळेस थोडासा प्लॅनमध्ये चेंज आहे. किल्ला आपण इथे न बनवता आपल्या घरी बनवणार आहेत. आता तो किल्ला घरी कसा बनवणार, का बनवतोय घरी, ते सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतो. तर आजपासून सुरू होते आपल्या किल्ल्याची व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओ जे आहेत त्या पार्ट्समध्येच असणार आहेत दरवर्षीप्रमाणे, पण यावेळेस जास्त पार्ट्स नाही बनणार, कारण दरवर्षी आपली इथे बनवतो त्यामुळे स्टेप जास्त असतात आणि त्याच्यात टाईम जातो, त्यामुळे त्या व्हिडिओच्या 5-6 स्टेप्स असतात. पण यावेळेस आपल्या ऑलमोस्ट 3-4मध्ये आपला किल्ला होऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण ते बरं पडेल. लवकर लवकर व्हिडिओ येतील आणि लवकर लवकर तुम्हाला बनवता येईल. दरवर्षीप्रमाणे इथे मातीचा किल्ला न बनवता किल्ला घरी बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे मी जे आपली आधीची व्हिडिओ टाकली होती, तुम्ही बघितली असेल, नसेल बघितले ते आय बटनमध्ये लिंक देतो, ती व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी म्हणालो की आपण एका कॉलेजला 12 किल्ले बनवणार आहेत, तर तिथेच मला एक छोटंसं मिनिएचर देखील दाखवायचं आहे त्यांना, आणि त्यासाठी मी किल्ला तो आता बनवून घेतोय, जेणेकरून मला दिवाळीनंतर त्यांना दाखवता येईल. मी जो सुवर्णदुर्ग किल्ला बनवणार आहे तो असणार आहे एक मिनिएचर. तर तुम्ही म्हणाल की दादा आम्ही कसं बनवू, तर आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही स्टेप सांगणार आहे की आपण जर मातीचा किल्ला बनवला तर आपल्याला तुम्हाला काय करायला लागेल आणि मी जे करणार आहे ते तुम्हाला त्याच्यात दिसणारच आहे. तर आता जास्त वेळ न घेता आपण करूया किल्ला सुरू. पहिले मी तुम्हाला सांगतो की आपल्याला सामान काय काय लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की त्याचा उपयोग कसा करायचा आहे. तर हा आपल्याला एक पुठ्ठा लागणार आहे, आपल्याला व्हाईट जो बोर्ड असतो तो एक पुठ्ठा घेतलेला आहे मी, जास्त जाड नाही, हा पातळच आहे. आपल्याला लागणार आहे हे बिर्ला व्हाईट सिमेंट. तर तुम्ही जेवढा किल्ला बनवणार आहे तेवढं तुम्ही घ्या, माझ्या मते 3 ते 5 किलो याच्यापेक्षा जास्त तुम्हाला लागणार नाही. क्ले एक लागणार आहे आपल्याला फेविक्रिलचा. आता हा याच ब्रँडचा घ्यायची अशी गरज नाही, तुम्ही स्टेशनरीच्या दुकानात गेलात तुम्हाला बऱ्यापैकी असे क्ले मिळून जातील. फक्त ते क्ले असे तुम्हाला निवडायचे आहेत की ते सुकल्यावर फिक्स होऊन जाणार, म्हणजे ते कडक होणार आहेत. हे काहीतरी एक पाकिट 25 रुपयाला आहे, तर हे पण एक आपल्याला 3-4 पाकिटं लागतील. हा आपला सुवर्णदुर्ग आहे आणि बऱ्यापैकी याचे फोटोज आहेत नेटवर अवेलेबल, तर तुम्हाला किल्ला बनवायला इझी जाणार आहे. तर हा आपल्याकडे सुवर्णदुर्गाचा मॅप आहे आणि दोन मॅप आहेत, हा एक लाईन आर्टचा मॅप आहे आणि हा एक पूर्ण भरलेला मॅप आहे. तर हा लाईन आर्टचा मॅप मी फॉलो करतो आहे. दोन्ही मॅप सेमच आहेत, तुम्हाला दोन्हीच्या लिंक देईन मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आता हा मॅप पहिले इथे मी काढून घेतो आहे. आता आपण मिनिएचर बनवतो आहे, तर त्यामुळे हा जो भाग आहे बाहेरची आउटलाईन तो आपण पुठ्ठ्याचा करणार आहेत आणि त्याच्यावरती ही जी आउटलाईन आहे ती आपण मेन ह्याची करणार आहे, म्हणजे क्ले आणि सिमेंट वापरून. तर मिनिएचर जास्त मोठा नाही आहे आपला, 30 बाय साडेपस्तीस, साडे नाही ती 34 बाय साडेपस्तीसचा आपला हे रेक्टँगल आहे. ही 35.5 आहे आणि ही 34 सेंटीमीटर आहे. तर तेवढाच मी करतो आहे, कारण तो उचलता पण आपल्याला आला पाहिजे आणि जास्त जड पण नाही झाला पाहिजे, पोर्टेबल सगळीकडे झाला पाहिजे तो म्हणून. आणि सुवर्णदुर्ग एक छोटासा किल्ला आहे, नथीसारखा आकार आहे त्याचा, तर तो आता आपण काढून घेऊया. नॉर्मल जो नकाशा आहे पहिल्या लेअरवाला तो बनवून घेतलेला आहे मी. हा जो खडक खडक दिसतोय तुम्हाला लिहिलेला, तर तो खडक खडक इथे मी बनवून घेतलेला आहे पूर्ण साईडने. तर आता हा एवढा भाग कट करून आपण जो बेस घेतलेला आहे प्लायवूडचा त्याच्यावर आपल्याला लावायचा आहे. आणि आज आपल्याला इथे मदत करायला आलेले आहेत दोन प्लेयर. हे बघा, ही विश्रुत आहे आणि हा विष्णू आहे. तर असे दोन प्लेयर आपल्याला इथे मदत करायला आलेले आहेत, ऑफिसमधून डायरेक्ट इथे आलेले आहेत. डेडिकेशन त्यांचं. ही आपली मेन बॉर्डर होती खडकाची आणि त्याच्यावरती आपण आता ही आतमधून हे करून घेतलेलं आहे. म्हणजे ही जी बॉर्डर आहे आपली ती मेन तटबंदीची बॉर्डर आहे. जसे दोन आउटलाईन असतात, तर त्याच्यावर आता आम्ही हे टिश्यू पेपर आहे हा ब्राऊन कलरचा, याचे गोळे करून फेविकॉलने चिपकून घेतोय आणि एक आपल्याला अशी बेस जो आहे आपला तो बेस बनवतोय. ही आमची एक लेअर झालेली आहे, बेस लेअर.
का राहू दे साधंच एकदम थंड होईल मग.
जवळजवळ हिची हाईट एक 2 सेंटीमीटरची आहे.
चालेल.
बेसची जी आपल्याला हाईट आहे ती आपल्याला पुट्ट्याच्या हिशोबाने करायला लागणार आहे. आणि तो मेन बेस आहे आपल्याला लाकडाचा, तो नंतर दाखवतो तुम्हाला. तर आता ह्याच्यावरती अजून एक लेअर येईल एवढ्याच आकाराची, जेणेकरून आपला किल्ल्याला हाईट येईल. किल्ला सुकवतोय हेअर ड्रायरने, कारण आपल्याला पूर्ण एका दिवसात किल्ला बनवायचा आहे आणि एका रात्रीत तो पेंट करायचा आहे.
आपली सुगड असतो ना टाईप त्याला पेंट.
तर आता हा एवढा सुकून झाल्यावर ह्याच्यावर आपण दुसरी लेअर लावू. तर ही इथे विश्रुता काय ना काय दाखवते आईला, तिने बनवलेल्या वस्तू, मिनिएचर मास्टर आहे ती. अजून विश्रुता दाखव, साईडला कर. हे बघा पूर्ण फोल्डर आहे मिनिएचरचा, पूर्ण हे केलेलं आहे. तर हे पण त्याच्यावरचं काम डिटेलिंग तीच करणार आहे. तर मी आता हे सुकवून घेतो पूर्ण. तर आता ही दुसऱ्या लेअरला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही किल्ल्याची हाईट आपली वाढलेली आहे. एवढी ही जी हाईट आहे एवढाच आपल्याला बनवायचा आहे आणि मग ते आपल्याला तटबंदी वगैरे लावून ती बरोबर हाईट मॅच करायची आहे. आता याचा लुक बघून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल, आपण जसं मातीचा किल्ला करतो, हे जे आपण गोळे लावले ते आपल्या दगडी होत्या, म्हणजे दगडींचा पूर्ण आपण एक साचा बनवून एक बेस बनवून त्याच्यानंतर आपण तो मातीने लिपतो. तसं आम्ही आता हा ह्याने लिपलेला आहे, आपला जो ब्राऊन टिश्यू पेपर होता त्याने. किंवा दुसरा ऑप्शन मी तुम्हाला सांगितला होता मागच्या पन्हाळ्याच्या व्हिडिओमध्ये की आपण गोणपाट टाकून तो कव्हर करू शकतो. तर आता हे तसंच बघा पूर्ण दिसतंय आणि सेम स्टेप आपल्याला इथे कव्हर करायचे आहेत, फक्त आपलं जे साहित्य आहे ते वेगळं असणार या मिनिएचर किल्ल्यासाठी. बिर्ला व्हाईट सिमेंट आम्ही घेतलेलं आहे आणि अशी पेस्ट त्याची बनवून घेतलेली आहे आणि आता आपण हा जो बेस आहे त्याच्यावरती ते लावणार आहेत. हे व्हाईट सिमेंटचं काम चालू झालेलं आहे आणि ह्याला आपण पूर्ण लेवल करून घेणार आहे. जशी ॲक्च्युअल आहे फोटोमध्ये तशी आपण इथून सपाट भिंत आणि साईडला ते सगळं तसं करणार आहेत.
जड होऊ नये म्हणून आपण हे कागदाचे बेस करून घेतला, कारण जर इथे आपण छोट्या दगडी यूज करू शकलो असतो, बट खूप जड झाला असता. ऑलरेडी या बेसचं खूप वजन जास्त आहे. हा एक प्लायवूड आहे, त्याच्यावरती थोडंसं सनमाईक लावलेलं आहे. तर तो बेस आपण ठेवलेला आहे सुकायला आणि आता आपण वरची डिटेलिंग करतोय. तर डिटेलिंग करताना हा फेविक्रिलचा मोल्डेड क्ले आपण यूज करतोय. त्याच्यामध्ये असे दोन प्रकार येतात, तर हे दोन्ही मिक्स करून तुम्हाला हे करायचे आहेत, पण त्याच्या आधी तुम्हाला हाताला पावडर लावून घ्यायचे. पावडर लावल्याने ते हाताला चिटकणार नाही. तर ते अशी पूर्ण बारीक जी डिटेलिंग आहे आपण ती सगळी ह्या क्लेने करणार आहेत. आणि तो बेस सुकल्यावर मी तुम्हाला दाखवतो की त्याच्यावर कसं आपण ते लावायचं ते. आणि त्या क्लेने आपण एवढ्या वस्तू बनवून घेतलेल्या आहेत आता. तर इथे तुम्ही बघाल ही चाकं आहेत तोफांची, त्याच्यानंतर हे मंदिर आहे इथे छोटंसं आपण केलेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर ह्या दगडी बाजूला हे करायच्यात, हे चौथरे केलेले आहेत, हे टाकं केलेली आहेत आणि ही विहीर आहे. असं बारीक बारीक आपण त्या क्लेने करून घेतलेलं आहे. फक्त त्या क्लेनचा ड्रॉबॅक हा आहे की तो क्ले लगेच सुकतो, त्यामुळे तुम्हाला पंखा बंद करून पटापट पटापट ते सगळं करून घ्यायला लागणार आहे. आता हे सगळं करायला इझी आहे एकदम. हे बघू शकता तुम्ही चौकोन चौकोन असं केलेले आहेत, काय जास्त हे नाही आहे. आणि हे शेप वगैरे पण हाताने, आता हा क्ले बारीक असल्यामुळे हाताने आपण करू शकतो, मातीमध्ये थोडंसं मुश्किल आहे करायला. हे सगळं तुम्हाला मातीचं करायचं आहे जेव्हा तुम्ही मोठा किल्ला बनवत असणार आहे. आणि त्याच्यानंतर आता अजून थोड्याशा वास्तू आपल्या राहिलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो पुढच्या भागामध्ये.